जर कोणाचं लक्ष असेल तर काय नाही. ऐका. श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखं व्याहरते यदा तन्मुखं पावनं तीर्थं सर्व पाप विनाशनम, असा तो मंत्र आहे. कसा? श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखं व्याहरते यदा तन्मुखं पावनं तीर्थं सर्व पाप विनाशनम. हा शिवपुराणामधला एक श्लोक आहे. माझ्याकडे फोटो काढून ठेवलेला आहे मी मोबाईलमध्ये. कोणी आक्षेप घ्यायला नको. लोक आहेत ना, कीर्तनकाराचं चांगलं काय ते नाही घेत, तो कुठे चुकला ते पाहतात. हा समाज आहे तो, समाजाच्या नादी कोण लागेल? मी पुराव्यानिशी बोलतो. या मंत्राचा असा अर्थ आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यं मुखम व्याहरते यदा, ज्या मुखाने हा मंत्र म्हटला जातो, तन्मुखम ते मुख, पावनम ते पावन होतं, तीर्थरूप होतं आणि त्याच्या सगळ्या पापांचा हा नाश होतो, असा त्या मंत्राचा अर्थ आहे. विठ्ठला विठ्ठला. महादेवाच्या मंदिरात जाता बाया म्हणता श्री शिवाय नमस्तुभ्यं. मी एकदा असं कीर्तनाला विचारलं, म्हटलं मावशी सांग मंत्र कसा आहे. म्हातारी उठली आणि श्री शिवाय नमस्तुभ्यं अशी पद्धत होती म्हातारीची. श्री शिवाय नमस्तुभ्यं. वा रे वा म्हातारे, चांगला स्वर लावत होती म्हातारी. महादेवाच्या मंदिरात जाता लंबा लावला महादेवाला लंबा. तुम्हाला सांगतो महाराज, जंगलातले महादेवाचे मंदिर उजेडात आले, खंडर झालेले होते मंदिर. कुठल्याही मंदिरात जा तुम्ही, महादेवाच्या मंदिरात जा, एक बी महादेवाच्या मंदिरातली पिंड तुम्हाला कोरडी दिसणार. कोणत्या बी मंदिरात जा, कुठल्या बी मंदिरात जा, महादेवाची पिंड ओलीच दिसेल. कोणत्या बी मंदिरात जा, मंदिरातला महादेव वल्ला. कुठे बी जा, ह्या मंदिरात जा, त्या मंदिरातला महादेव वल्ला, त्या मंदिरातला महादेव वल्ला, मंदिरातला महादेव वल्ला आणि घरचा महादेव वा रे वा. चांगले कबलले तुम्ही आता. चांगला कोळला गेला तुम्ही ना. तुमच्या तोंडावर सांगताय रे, ऐका बालकनी, तुमच्या तोंडावर सांगताय रे कोळला. तुम्हाला सांगू का, जोपर्यंत घरातला महादेव तुम्ही प्रसन्न करत नाही, किती बी पाणी टाका महादेवाच्या पिंडीवर, जोपर्यंत घरचा प्रसन्न करत नाही तोपर्यंत मंदिरातला प्रसन्न होणार नाही. विठाला विठाला.